हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या Youtube चॅनलमध्ये. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की मी आता हैदराबादमध्ये आहे आणि पुण्यामध्ये माझ्याकडे मोठा गणपती येतो, गौरी देखील असतात. पण मला इथून जाता येत नाही कारण आरुची ह्या टायमाला आता एक्झाम आहे आणि मागच्या वर्षी देखील मी गेले नव्हते. मला इथे येऊन 2 वर्ष झालेली आहेत, नाहीतर आम्ही गौरी गणपती एकत्र साजरा करतो, पण ह्या वर्षी देखील मला जाता आलं नाही आहे. तर म्हटलं मुलांना आपलं जे काही संस्कृती आहे ती कळायला पाहिजे, जपली पाहिजे त्यांनी देखील, म्हणून आरुषसाठी मी या सगळ्या गोष्टी करते. तर इथे त्यासाठी मी आपलं छोटंसं डेकोरेशन जेवढं मला जमेल, ज्या गोष्टी माझ्याकडे आहेत त्या सगळ्या इथे घेऊन मी छान असं छोटंसं डेकोरेशन करून माझा जो गणपती आहे घरातला, मंदिरातला, त्याची मी इथे स्थापना करते. आणि थोडंसं जेवढं काही मला जमेल त्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडेल आणि मी जे काही करते हे तुम्हाला पटत असेल, कारण मुलांना आपण जोपर्यंत त्यांना काही सांगत नाही, जोपर्यंत ते बघणार नाही तोपर्यंत त्यांना कळणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर मुलांनंतर पण या सगळ्या गोष्टी करतील, म्हणून मला हे करावंसं वाटतं. मुलांसाठी तर मी करतेच आणि स्वतःसाठी देखील करते. ह्या सगळ्या गोष्टी करायला मला खूप आवडतं. तर इथे मी 2 प्लेट्स घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात खालच्या प्लेटमध्ये आहेत ना मी आपले जे आंब्याची पानं आहेत ती लावून घेते आणि वरती थोडेसे फुलं ठेवून त्यावरती मी जे चौरंग घेऊन आलेली आहे छोटा, त्याच्यावरती गणपती ठेवते आणि माझ्याकडे तांब्याचा मोठा गणपती आहे त्याचीच मी इथे स्थापना करणार आहे. तर इथे मी समईला देखील छान असं सजवलेलं आहे, सगळे फुलं वगैरे टाकून. सकाळीच मी घासून पुसून ठेवली होती आणि इथे समई मी जळवत नाही, पण त्याच्यामध्ये मी आपले जे टी लाईट कॅन्डल्स आहेत ते लावते, तर त्याच्याने देखील समई खूप छान दिसते. आणि हे जे टी लाईट कॅन्डल्स आहेत ना हे सेंटवाले आहेत, त्याच्यामुळे घरामध्ये खूप छान सुगंध आला होता. तर मी गणपतीसाठी जी काही तयारी केली होती, जे लोकल शॉपमधून मी शॉपिंग केली होती ते मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. पण एक गोष्ट मी ॲमेझॉनवरून खूप आधी ऑर्डर केली होती, म्हणजे I think 15 दिवस झाले ती मला डिलिव्हरच झाली नव्हती. आणि जशी माझी इच्छा होती की मला ते गणेश चतुर्थीच्या दिवशीच हवं होतं आणि फायनली सकाळीच मला ते डिलिव्हर झालं. तर ते आहे ही धूपदानी, ही पूर्ण Tambyachi dhup dani आहे. मला खूप आवडली होती आणि जेव्हा मी सर्च करत होते धूपदानीसाठी तेव्हा मला म्हणजे 2-4 ऑप्शन्स भेटले याच्यामध्ये. एक खूप स्वस्त होता, पण मला ही आवडली आणि मग मी ही लगेच घेऊन टाकली आणि ऑर्डर टाकली. पण हे यायला खूप दिवस झाले.
पण जसं की म्हणतात ना की आपली जी इच्छा असते ती आपल्या देवाकडून पूर्ण केली जाते, तर तसं झालं आणि मला नेमकी ती आजच भेटली. तर ही जी धूपदानी आहे ना ती हलकी आहे, म्हणजे खूप जास्त वजन नाही आहे. तर मला सकाळीच मेसेज आला होता की आज हे डिलिव्हर होणार आहे, म्हणून मी सकाळी जे कमांड हुक्स आपले जे आहेत ते लावून घेतले होते आणि यालाच मी आता ती लावणार आहे. तर इथे मी जास्त ड्रिलिंग वगैरे काही करू शकत नाही, तर मला प्रश्न पडला होता की ही वजनाला कशी असेल, पण ही हलकी होती त्याच्यामुळे मग मी हे ठेवलं आणि त्याच्यासाठी मी ऑलरेडी कमांड हुक लावलाच होता. आणि जर ही आली नसती तर मी अजून एक गोष्ट पण ऑर्डर केली होती, ते देखील एक कॅन्डल होल्डरच होतं, तर म्हटलं ते लावणार होते. पण माझं लक की हे खूप हलकं आणि खूप छान असं दिसत होतं आणि मंदिराच्या समोर तर हे इतकं म्हणजे मंदिराच्या जवळ हे इतकं छान दिसत होतं. तर ही आहे तर धूपदानी, पण याला मी आज बिलकुल पण धूप लावणार नाही आहे, कारण धूप मी खाली लावणार आहे. तर म्हटलं याला आपण आज सजवूया फुलांनी, कारण खूप जास्त फुलं भेटले होते मला आणि खूप छान कलरफुल फुलं पण भेटली होती. तर म्हटलं आज ह्याला फुलांनी आपण सजवूया. तर याच्यावरती आहे ना अशी फुलांची डिझाईन होती, तर त्याच्यामध्ये मी फुलं लावते आणि खाली पण मी थोडेफार फुलं ठेवते. तर याच्याने ना याचा लुक पण खूप छान वाटत होता. म्हटलं नंतर तर आपण याच्यामध्ये धूप लावणारच आहोत, तर म्हटलं आज गणपती निमित्ताने ह्याला आपण फुलांनी सजवूया. तर बघा याच्याने देखील माझं जे गणेशजीचं डेकोरेशन आहे ना ते इतकं छान आणि सुंदर दिसतंय. तर I hope तुम्हाला माझी जी धूपदानी आहे ती आवडली असेल, तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. तर इथे बघा मला आरुष हेल्प करतोय, म्हणजे मी सारखं वरखाली करत होते फुलांसाठी, मला जमत नव्हतं लावताना, तर आरुष म्हटला की मी हेल्प करतो. तर इथे त्याने मला खूप हेल्प केली आणि संदीप देखील स्पृहाला घेऊन बसले होते, कारण ती येऊन सारखं ते जे डेकोरेशन केलं होतं त्यातली फुलं काढत होती, पानं काढत होती, काहीतरी ओढाओढ चालू होती. आणि जिथे मी समई लावली होती ना तर तिथे ती बिलकुल येत नव्हती, कारण ती आहे ना तिला म्हणजे माहिती आहे की ते गरम आहे, कारण एकदा तिला एकदम गरम त्याचा झळका लागला होता, म्हणून मी ती समईच्या जवळ किंवा दिव्याच्या जवळ बिलकुल पण जात नाही. पण जे डेकोरेशन होतं, जे खाली मी पाट ठेवला होता ना तिथे ती सारखी येत होती. तर इथे मी गणेशजीची स्थापना करून घेते, त्याच्या आधी मी त्याचा अभिषेक करून घेते.
तर बघा, समईमध्ये जेव्हा मी हे टी लाईट कॅन्डल लावलेलं आहे त्याच्याने देखील समई किती छान आणि सुंदर दिसते. तर तुम्हाला जर असं समई ज्या तुमच्या मोठ्या आहेत आणि तुम्हाला जर घासायचा वगैरे कंटाळा येत असेल तर तुम्ही पण असे टी लाईट कॅन्डल्स लावून तुमची समई लावू शकता. तर हे बघा, समईमुळे देखील लुक छान आला. आणि हा जो अखंड दिवा आहे ना त्याच्यावरती जेव्हा मी काच आणि ते वरचं जे त्याचं कवर आहे ते लावत होते ना तेव्हा तो दिवा बारीक होत होता, पण मला मोठा असा दिवा आवडतो म्हणून मी नंतर ते काढून टाकलं. आणि त्यानंतर मी इथे मोदकाची सकाळी सगळी तयारी करून ठेवली होती, उकड करून ठेवली होती आणि ह्याचं जे सारण आहे ते देखील बनवून ठेवलं होतं. आता मला फक्त हे मोदक आहेत ना ते भरून उकडायचे होते. तर मी पाकळ्या ट्राय केल्या पण माझ्याकडून होत नव्हत्या, तर म्हटलं आपण साच्यामध्येच करावं. आणि मी 21 मोदकांचा नैवेद्य बनवला. आणि त्यानंतर मला इथे जे माझे शेजारी माझे मैत्रिणी आहेत त्यांना देखील मोदक द्यायचे होते. तर हे बघा, मोदक इतके छान आणि सुंदर झाले. तर हे जे उकडीचे मोदक आहेत ते मी पहिल्यांदाच ट्राय केलेत आणि कोकणामध्ये उकडीच्या मोदकाचाच नैवेद्य असतो, तर मला ट्राय करायचाच होता. नाहीतर पुण्यामध्ये गव्हाच्या पिठाचे पण मोदक बनवतात, ते तळून पण बनवतात आणि उकडून पण बनवतात. तर म्हटलं नाही, ह्यावेळेस मला तांदळाच्या पिठाचे उकडीचेच मोदक बनवायचे आहेत. तर म्हटलं आपण छान Youtube बघूया, खूप साऱ्या व्हिडिओ बघितल्या आणि त्यानंतर मला ज्यामध्ये एकदम परफेक्ट रेसिपी भेटलेली आहे तसे मी हे मोदक ट्राय केलेले आहेत. आणि हे जे मधलं सारण आहे ना त्याच्यामध्ये देखील मी साखर बिलकुल वापरलेली नाही आहे, पूर्ण गूळ आहे, त्याच्यामुळे म्हणजे किती पण खाल्ले तरी पण हेल्दीच होते. तर पीठ देखील मी भरपूर बनवलं होतं, तर म्हटलं दुसऱ्या दिवशी देखील बनवता येईल आवडले तर तेव्हा मी नक्की कळ्या पाडून मोदक बनवायचं ट्राय करेनच. पण हे देखील दिसायला आणि खायला देखील छान झाले होते. सारण थोडंसं कमी पडत होतं कारण हा जो साचा आहे ना तो खूप छोटा होता. आणि तर हे बघा, साच्यामध्ये मोदक खरंच खूप छान दिसतात आणि छोटे आहेत, पण आपल्याला जेव्हा प्रसादासाठी वगैरे काही ठेवायचे असतील तर हा साचा परफेक्ट आहे. पण खाण्यासाठी जर म्हणाल तर आपल्याला ज्या कळ्या पाडून बनवतात ना तेच छान लागतात.
तर ह्या सगळ्याच गोष्टींना मला खूप उशीर झाला होता, पण 1:30च्या आधी आरती झाली होती. आणि हे आहेत मोदक, त्याच्यावरती थोडंसं केशर टाकून 10 मिनिटांसाठी उकडून घेतले आणि हा माझा प्रसाद रेडी झालेला आहे. तर I hope तुम्हाला माझ्या आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.